नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, मदतनीस ताई असणार आहेत, यांचे जे यांचा जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तसेच मानधन जे काही आहे ते वितरित करण्याबद्दलचा आज अत्यंत महत्त्वाचा जी आर आला आहे. तो जी आर आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीस ताई असणार यांचे जे काही मानधन आहे तसेच प्रोत्साहन भत्ता जो काही आहे तो अदा करण्याकरिता निधी हा वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक बासष्ट ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे, म्हणजे की आजच आलेला हा जी आर आहे. चला तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात या शासन निर्णयासाठीचे. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकतीस ऑब्लिक का सहा दिनांक चार दहा दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक बासष्ट ऑब्लिक का सहा दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस व दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ लागला तर आपण संपूर्ण शासन निर्णय हा आता जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उप उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्सेच्या आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीस ताई असणार आहेत यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे जे काही मानधन तसेच प्रोत्साहन भत्ता जो काही आहे तो अदा करण्याकरिता एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा जो काही निधी आहे तो वितरित तसेच खर्च करण्यास एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. यामध्ये आपण सर्वप्रथम लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये लेखाशीर्ष बावीस छत्तीस पोषण आहार शून्य दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण, एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, शून्य आठ शून्य पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के, बावीस छत्तीस एकोणावीस पंचेचाळीस शून्य दोन मजुरी. यामध्ये विद्यमान तरतूद जी काही आहे या लेखाशीर्षकासाठीची दोन हजार पंचवीस ते सव्वीसमधील ती म्हणजे की दोन हजार एकशे नऊ कोटी बहात्तर लाख एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित निधी आहे आणि यापूर्वी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की एक हजार तीनशे आठ कोटी सहासष्ट लाख बहात्तर हजार एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे आणि या आदेशान्वये वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी बहात्तर लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण पाहूयात. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक सात चार दोन हजार पंचवीस मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपाययोजनात कार्यवाही पूर्ण करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे तेवीस ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पाच ऑब्लिक व्यय सहा दिनांक सात सात दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस पंचवीस अकरा सव्वीस पंधरा एकोणचाळीस पंचेचाळीस सत्याऐंशी तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा संकेतांक टाकून हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काय हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.